दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे, पण आपल्या शहराची स्वच्छता राखणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी ही वेळ आव्हानात्मक असते. उत्सवाच्या काळात कामाचा ताण वाढतो. दिवाळीच्या दिवसात फटाक्यामुळे रस्त्यावर अतिरिक्त कचरा जमा होतो, जो साफ करण्याची जबाबदारी सफाई कर्मचाऱ्यांवर असते. अनेक सफाई कर्मचाऱ्यांना सणाच्या दिवशी काम करावे लागते, त्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी कमी वेळ मिळतो. हे सफाई कर्मचारी संपूर्ण सोलापूर शहरासह प्रत्येक प्रभाग स्वच्छ करण्याचे काम करत असतात. सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी वेळ मिळत नसल्याने हीच बाब लक्षात घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक दोन येथे संगीताताई उमेश कोळेकर व धरीराज रमण शेट्टी यांच्या वतीने शेळगी चौकात सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी करून त्यांना दिवाळीसाठी चिवडा, शंकरपाळी, बुंदी लाडू, करंजी, रवा लाडू, पणत्या अशा साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात शेळगी चौकातील श्रीमंत मानाचा गणपतीची आरती करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा रंजिता चाकोते, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलते, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, माजी उपमहापौर पद्माकर काळे, बिज्जू प्रधाने, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष प्रकाश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस खजिनदार राजेंद्र पवार, जयश्री दप्पाधुळे, ऋषिकेश चिट्टे, लोकेश नंदाल, सोलापूर महानगरपालिका मुख्य सफाई अधीक्षक बाबासाहेब इंगळे, प्रशांत जाधव आदी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी ही नेहमी सर्वसामान्य त्यांच्यासाठी व सर्वांना बरोबर घेऊन काम करणारी पार्टी आहे. सफाई कर्मचाऱ्यांची ही दिवाळी गोड व्हावी या हेतूने या सफाई कर्मचाऱ्यांना फराळाचे वाटप करण्यात आल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टी शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी व्यक्त केली.
सातत्याने लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून शहर स्वच्छ ठेवता, शहरातल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेता आणि मग तुमची दिवाळी छान व्हावी असा इथल्या मुलांनी विचार केला. धरीराज, उमेश कोळेकर, संगीताताई यांच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिवाळी गोड करण्याचा जो कार्यक्रम आहे, फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांनी कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथले लोक राहिलेलेच आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन लोकांना सहकार्य करण्यासाठी विनंती करावी.
सोलापूर महानगरपालिकेच्या चतुर्थ कर्मचाऱ्यांच्या पदरी नेहमीच उपेक्षा असते. शहर स्वच्छ करण्याच्या नादात आम्हाला आमच्या परिवाराकडे फारसा वेळ देता येत नाही, पण सण असो उत्सव असो, आम्ही शहर स्वच्छतेच्या कामात व्यस्त असतो. अशावेळी संगीताताई उमेश कोळेकर व धरीराज रमण शेट्टी यांनी आम्हाला दिवाळीच्या फराळाचे वाटप करून खऱ्या अर्थाने आमची दिवाळी गोड केली आहे. त्यामुळे आम्ही त्यांची शतशः ऋणी असल्याची प्रतिक्रिया यावेळी महापालिका सफाई कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधील अधिकारी व सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धनराज रमण शेट्टी यांनी केले, तर आभार उमेश कोळेकर यांनी मानले.